दुधू दुधू बघ, दुधू दुधू दुधू.
गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग करा.
गुड मॉर्निंग सर्वांना. ही माझी लहान बहीण श्रीषा.
ही पहा आमची छोटी श्रीषा, हिला मी बाल्कनीत घेऊन आलेली आहे आणि खूप तिला झाडं बघायला आवडतात. आईची बाल्कनी छोटीच आहे, पाच सहाच कुंड्या आहेत तिथं, पण तिला बेलाचं झाड आणि ह्याचा पारिजातकाचा वेल, तुळस, पण तिला हिरवी पानं हलतायत तर तिला बाल्कनीत यायला खूप आवडतं. आणि थोडीशी रडायली आणि इथं येऊन उभा केलं राहिलं की ती खूप पाहत राहते, शांत बसते, तिच्या आईची आंघोळ होईपर्यंत शांत राहते. आता आमची सगळ्यांची सुट्टी संपत आली आणि आणि आईची बेसनचे लाडू तयार करायची तयारी चालू झाली. हे पहा, आईने सगळ्यांना द्यायसाठी बेसनचे लाडू पण सकाळ सकाळीच उरकलेले आहेत करून. का या लाडू खायला म्हणा,
या लाडू खायला आणि बांधायला सुद्धा.
आज आमच्याकडे आईने पुरणपोळीचा बेत केलेला आहे.
सगळं दाखवतीये ना.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आलं आणि रस पुरणपोळी नाही केली तर तिला चैनच पडत नाही. आम्ही किती नको म्हणत होतो, सगळ्यांना डाएट असतं, पण तिचं आपलं सुरूच आहे. तिने शेवटी प पुरणाच्या पोळ्या करायला घेतलेल्या आहेत, पुरणाचा स्वयंपाक चालू आहे आणि ती त्याच्यात इतकी मग्न झाली की तिचं लक्षच नाही की मी शूटिंग करते म्हणून.
झालं सगळं.
आज आम्ही सकाळीच हॉलमध्ये खूप मोठा पसारा मांडून ठेवलेला आहे, कारण श्रीशाच्या फोटो सेशनसाठी लागणारी तयारी सगळी आमची चालू आहे. स्टेशनरी आम्ही आधीच आणून ठेवलेली होती आणि सायलीला पण म्हणलं की तू श्रीशाला आंघोळ घालून घे, तिची झोप पण व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे मग ती नंतर फोटो सेशन करताना रडणार नाही. त्याच्यामुळे ती बिझी झाली तिला रेडी करण्यामध्ये आणि आमची इथं तयारी सुरू आहे. आज सगळे अगदी कामात बिझी आहेत. आमची सुद्धा श्रीशाचं फोटो सेशन करायची तयारी चालू आहे. आता पावसाळा आल्यामुळे रेनबो थीम करायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि त्याच्यासाठी सगळं हे काम स्टेशनरी आणून आमची रेडी आहे आणि इथं सर्वेश आम्हाला मदत करतोय. बाळाचे पप्पा सुद्धा अगदी मन लावून तयारी चालू आहे त्यांची, सगळं बनवायची, ढग बनवणं, न त्याचे पेंट करणं, रंगीबेरंगी फुलं बनवणं, रेनबो बनवणं, असं सगळं खूप मोठा टास्क आहे आमचा आज आणि खूप दिवस जाणार आहे आमचा ह्याच्यात. खूप कधीपासून चालू आहे आमची तयारी. आज सगळे अगदी जोरदार तयारीला लागलेत, कारण उद्या परत सगळ्यांना पॅकिंग करून परवा सगळ्यांना निघायचं आहे. आमची सुट्टी संपत आली आणि आमच्याकडे आता एकच दिवस आहे. हे पहा, रंगीबेरंगी वेगवेगळ्या चेहऱ्यांचे ढग बनवून तयार आहेत. बाळाच्या पप्पांनी खूप छान ढग तयार केलेले आहेत. ही रंगीबेरंगी मोठी फुलं मी आणि सायलीनी बनवली आहेत. ह्या होड्या सर्वेशनं आणि हा पा पाच महिन्याची श्रीषा झाली म्हणून पाच महिन्यांचा आकडा, हे पावसाचे थेंब आणि ह्या विजा, असं सगळं मटेरियल रेडी झालेलं आहे. काळ्या साडीवर हे आम्ही बॅकग्राऊंड काळ्या साडीचं बनवून त्याच्यावर असं सुंदर हे अरेंजमेंट केलेली आहे. बाळाचे मम्मी पप्पा खूप मेहनतीने हे सगळं बनवतायत पहा. आणि हे फायनल टचअप रेडी झालेलं आहे. आणि फायनली आमची श्रीषा आता ह्या सेटअपवर खेळते आणि आम्ही फोटोशूट कंप्लीट केलेलं आहे. फार सुंदर खेळायली ती पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.